स्त्रियांनी चुकूनही ह्या दिवशी केस धुवू नये. एकादशीच्या दिवशी केस धुतल्याने तुम्ही केलेल्या व्रताचे फळ मिळत नाही, म्हणून चुकूनही एकादशीच्या दिवशी केस धुवू नये. अमावस्येच्या दिवशी केस धुतल्याने पितृदोष लागतो, ज्यामुळे घरातील संपन्नता नष्ट होऊ शकते, म्हणून अमावस्येच्या दिवशी केस धुवू नये. मान्यतेनुसार ह्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा अधिक प्रभाव असतो, म्हणून ह्या दिवशी स्त्रियांनी केस धुतल्यास आजूबाजूच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडू शकतो. सूर्यास्तानंतर केस धुवू नये, ज्यामुळे घरात सततचे आजारपण येऊन धनाचा नाश होतो, सोबतच गृहक्लेश आणि तणाव निर्माण होण्याची शक्यता असते, म्हणून चुकूनही स्त्रियांनी सूर्यास्तानंतर केस धुवू नये. गुरुवार, मंगळवार आणि शनिवारी केस धुतल्याने लक्ष्मी माता नाराज होऊन घरातून निघून जाते आणि दारिद्रता येते, म्हणून ह्या दिवशी केस धुवू नये. घरातील कर्ता पुरुष किंवा पती ऑफिसला किंवा कोणत्याही शुभकार्यास घराबाहेर गेल्यानंतर स्त्रियांनी केस धुवू नये.